गुड मॉर्निंग मित्रांनो, मी आता उठलो आहे. आता जातो मी मार्केटला. आता बघा तुम्ही, हां, सकाळचे तीन वाजले आहे. आला तर मला फोन अडीच वाजता सासूबाईंचा. आता मी निघतो आहे, आवरतो, पाणी वगैरे पितो. बघा माझे डोळे बघा किती सुजलेले आहे, कारण झोपच झाली नाही ॲक्च्युली माझी. पण मग काय, फोन आला आहे तर जावंच लागणार आहे आपल्याला. ठीक आहे. निशाला आता उठवलं आहे मी. आता मी खाली जिना उतरतो आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण जिन्यामध्ये एकदम शांतता आहे. आणि हे बघा आता माझी गाडी दिसेल तुम्हाला. म्हणजे सकाळचं जे वातावरण असतं ना, ते एकदम शांत आणि एकदम असं मन मोहक असं वातावरण असतं. बघा मागच्या साईडने पूर्णपणे अंधार आहे आमच्या सोसायटीच्या त्या त्या साईडने. आता मी इकडनं आलो, आता गाडी स्टार्ट करतो माझी आणि निघतो जाण्यासाठी मार्केटला. ठीक आहे, दाखवतो मला पुढे मार्केटमध्ये काय काय आज घेतलेलं. आज आम्ही शिमला घेतलेली आहे. ठीक आहे, ही पंढरपुरी शिमला म्हणतात तिला. ही ॲक्च्युली मार्केटमध्ये जास्त येत नाही, पण आम्ही घेतलेली आहे. ह्या बॅगमध्ये पण शिमलाच आहे. प्लस या एक बारा जाळ्या वाल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सुपर वाल एकदम एक नंबर आहे असं न, पूर्ण हिरवगार गावठी वाल आहे ॲक्च्युली तो. याच्यामध्ये एक ना असा ब्राऊन कलरमध्ये पण येतो आणि एक पापडी वाल पण असतो, पण तो आम्ही नाही घेत. आणि बघा मा मार्केटला पाऊस नसल्यामुळे जरा वातावरण जरा मोकळं आहे. आणि इकडे बघा, हे आहे आपलं रेग्युलर घेतो आपण ते वांगं, गावठी वांगं, पंचगंगा किंवा मग याला संगमनेरी वांगंसुद्धा म्हणतात. ठीक आहे, हे वांगं घेतलेलं आहे. हे आहे अडीच रुपये जाळी. हा शेडमध्ये वांगं घेऊन गेले आलेलो आहे. आणि मा म्हणजे आठ एका जाळ्या आणल्या होत्या वांग्याच्या, आणि बाकीच्या जाळ्या माझ्या सासूबाई तिकडे विकत होत्या. पण आज म्हणजे खूप मंदी असल्यामुळे वांग्याला लोक घेत होते, पण मग काही भाव मागायचे. पण ठीक आहे, मी काढलं तरी दोनशे अडीचशे रुपयाप्रमाणे काढलं वांगं. आणि आता एक ते दोन जाळ्या उरलेल्या आहे माझ्या, तर त्या विकतो. परत आमच्या जागेवरती जातो, बघतो काय आहे तिकडं, तिकडे किती माल गेलेला आहे तो. ठीक आहे.
मी ज्या शेतकऱ्यांकडून माल घेतो ना, ते बघा ते कसे ॲक्टिंग करत आहेत तिथे. त्यांना जरा कुतूहल वाटते त्या गोष्टीचं, ते बोलतात आमच्याशी नेहमी, माझी मजा करत असतात. तर ठीक आहे, एवढा बदला उरला आहे, त्यानंतर वांगं उरलेलं आहे. तर आता ते आम्ही तिकडे गाळ्यात घेऊन चाललेलो आहे. हे बघा, आम्ही आता पूर्ण माल एका हमालाच्या गाड्यावरती टाकतो आहे. हा बिचारा हमाल आहे ना, रात्रभर इकडे हमाली करतो आणि नंतर वेल्डिंगच्या शॉपमध्ये पण वेल्डिंगचं काम करायला जातो. तर बघ, मी त्याचा व्हिडिओ काढला तर तो पण एकदम स्माइली आणि म्हणतो की माझा व्हिडिओ काढतात का काय तुम्ही, असं बोलला मला. आता बघा, इथे निशाची मम्मी बसलेली आहे. बघा, रात्रभर कष्ट करून त्या तिथे बसले आहेत. तर छत्री, पाऊस चालू आहे भरपूर, म्हणून त्या छत्री वगैरे घेऊन बसले आहेत. ठीक आहे, पाऊस येतो आहे पण एवढा नाही प्रमाणात येत आहे, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही.
आता मी गाळ्यावरती आलो आहे. पाऊस बघा किती आहे. या आठ जाळ्या आपण आता बदल्याच्या भरून ठेवल्या आहे. आता बघू पुढे ना अजून माल येणार आहे तिकडनं. जसा माल येईल तसा तसा आपण भरून ठेवावा लागेल आपल्याला, आणि तो आज रात्रीच्या याला निघून जाईल पूर्ण माल. मित्रांनो, आजचा मार्केटचा दिवस संपला. हे बघा, ह्या सहा जाळ्या आपल्या शिमला उरली आहे. त्यानंतर ह्या बदला वांगा उरलेला आहे. बदला वांग्याच्या किती, पाच आणि चार नऊ, नऊ ह्या उरलेल्या आहे. त्यानंतर या एक नंबर वांग्याच्या सतरा जाळ्या उरलेल्या आहे. त्यानंतर इथे बदला वांगं परत भरलेला आहे कॅरी बॅगमध्ये. अशा प्रकारे आजचा आपला दिवस संपन्न झाला. आता मी चाललो आहे घरी. घरी जातो, आंघोळ वगैरे करतो आणि जातो पुढच्या कामाला.
माझा हा व्हिडिओ एंडपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आपण भेटूच नेक्स्ट व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय.